आपण पाहत आहात Press Media News.
वाघाने मेंढपाळावर हल्ला करून केले ठार, परिसरात भीतीचे वातावरण. चंद्रपूर जिल्ह्यात दिवसेंदिवस वाघाचे हल्ले वाढत असल्याने जनतेत भीतीचे वातावरण निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. मूळ शहरापासून सोमनाथ मार्गावर अगदी हाकेच्या अंतरावर शेतात रात्री मुक्कामी असलेल्या शेळ्या मेंढ्यांच्या कळपावर हल्ला करीत मेंढपाळ मल्लाजी येगेवार वय साठ, राहणार मूल यास ठार करून अंदाजे दोन किलोमीटरपर्यंत फरफटत नेले आणि मुंडके अलग करून छातीचा पूर्ण भाग खाऊन एका झाडीमध्ये छिन्न विच्छिन्न शरीर असलेला मृतदेह मिळाला असून ही घटना आज सकाळी उघडकीस आली. घटनेची माहिती होताच माहिती वन विभाग आणि पोलिसांना देण्यात आली. ही घटना नागरिकांना माहिती होताच एकच गर्दी केली. दोन दिवस लागोपाठ दोन मेंढपाळांवर हल्ला करून ठार केल्याने मूल व सावली वनपरिक्षेत्रात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मेंढपाळावर वाघ हल्ला करीत नाहीत हा गैरसमज खोटा असल्याचे या निमित्ताने दाखवून दिले आहे. दिवसेंदिवस वाघाचे वाढते हल्ले चिंतेचा विषय ठरत आहे. वन विभागाने त्वरित वाघाचा बंदोबस्त करून निरपराध लोकांचे जाणारे बळी थांबवण्याची मागणी या क्षेत्रातील जनता करीत आहे.